आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाकुंभ मेळ्याच्या संदर्भात पंतप्रधान मोदी यांचे मन की बातमधून वक्तव्य. आगामी महाकुंभ हा एकतेचा महाकुंभ असल्याचे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बातमध्ये केले. आगामी भव्य धार्मिक मेळाव्यातून समाजातील द्वेष आणि फूट संपवण्याचा संकल्प घेऊन परतण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. महाकुंभ का संदेश एक पुरा हो देश, अशा पद्धतीने त्यांनी याबाबत आपले वक्तव्य केले आहे. गंगा की अविरल धारा ना बनते समाज हमारा, अशा पद्धतीने देखील पंतप्रधानांनी हे वक्तव्य केलं आहे. दिनांक 13 जानेवारीपासून प्रयागराज येथे होणाऱ्या या विशाल मेळाव्याला भेट देणाऱ्या लोकांच्या विविधतेवर भाष्य करताना विविधतेतील एकतेचे दर्शन या माध्यमातून घडणार असल्याचे स्पष्टीकरण त्यांनी केले आहे. कॅम्प परिसरात ओल्डमॅनच्या प्रतिकृती विक्रीसाठी सज्ज. नववर्ष स्वागतासाठी अवघे शहर सज्ज होत असून याचाच एक भाग म्हणून कॅम्प परिसरात ओल्डमॅनच्या प्रतिकृती तयार करण्यात आल्या आहेत. तसेच त्या विक्रीसाठी सज्ज ठेवण्यात आल्या असून नागरिकांकडून याच्या खरेदीसाठी उत्तम प्रतिसाद मिळत आहे. काही वर्षांपूर्वी स्वतःहून ओल्डमॅनची प्रतिकृती तयार करून त्याचे दहन करण्याची प्रथा रूढ होती. मात्र आता रेडीमेडचा जमाना आला असून रेडीमेड ओल्डमॅन प्रतिकृती मिळू लागल्या आहेत. बेळगावमध्ये कॅम्पसह उपनगरी भागात ओल्डमॅनच्या प्रतिकृती तयार करून विकण्याचा उद्योग सुरू झाला आहे.
न्यू इयर पार्टी म्हणजेच 31 डिसेंबरच्या आधी ओल्डमॅनच्या प्रतिकृती विक्री नफा मिळवून देत आहेत. कॅम्प येथे सुरू झालेल्या या ओल्डमॅन तयार करण्याच्या व्यवसायाने उपनगरी भागात देखील आपले व्यवसाय पसरविले आहे. यामुळे आता कॅम्पसह सर्वत्र नववर्ष स्वागताच्या जल्लोषाची तयारी सुरू झाली असल्याचे दिसून येत आहे. नववर्ष स्वागत सोहळ्यावर निर्बंधांचा पहारा. येत्या नववर्षाच्या स्वागतादरम्यान मद्यप्राशन करून गाडी चालवणे आणि ट्रिपल सीट दुचाकी चालवण्याविरुद्ध कडक कारवाई करण्याचा इशारा बेळगावचे प्रभारी पोलीस अधीक्षक SP Amarnath Reddy यांनी दिला आहे. शहरात सोमवारी माध्यमांशी बोलताना त्यांनी हा इशारा दिला. नववर्ष उत्सवाप्रसंगी सार्वजनिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असे त्यांनी स्पष्ट केले. उत्सवादरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कर्नाटक राज्य राखीव पोलीस दलाच्या 5 तुकड्यांसह हजाराहून अधिक पोलीस कर्मचारी संपूर्ण जिल्ह्यात तैनात करण्यात आले आहेत. प्रमुख पर्यटन स्थळे आणि इतर महत्त्वाच्या ठिकाणी हालचालींवर बारीक नजर ठेवण्यासाठी चेकपोस्ट उभारण्यात आल्या आहेत. अनगोळ येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचे 5 जानेवारीला लोकार्पण. अनगोळ येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. अनगोळ येथील धर्मवीर संभाजी चौक येथे उभारण्यात आलेल्या शिवशंभू तीर्थ स्मारकाचे अनावरण व प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाबाबत चर्चा करण्यासाठी अनगोळ विभागातील शिवप्रेमींची महत्त्वाची बैठक रविवारी आदिनाथ मंगल कार्यालय, वाडा कंपाऊंड येथे झाली. यावेळी छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचा अनावरण सोहळा आयोजित करण्याचा तसेच अनगोळ नाका येथून मिरवणूक काढण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी अनगोळ विभागातील कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. येळ्ळूर साहित्य संमेलनाला अभिनेत्री वंदना गुप्ते उपस्थित राहणार. येळ्ळूर ग्रामीण मराठी साहित्य संघ आयोजित 20वे मराठी साहित्य संमेलन रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी होणार आहे. संमेलनात सुप्रसिद्ध अभिनेत्री वंदना गुप्ते यांची मुलाखत घेण्यात येणार आहे. संमेलनाध्यक्षपदी प्राध्यापक शरद बाविस्कर उपस्थित राहणार आहेत. संमेलनाचे यंदाचे 20वे वर्ष असल्याने तयारी जोमात करण्यात येत आहे. ग्रंथदिंडीने संमेलनाला प्रारंभ होणार आहे. त्यानंतर संमेलनाचे उद्घाटन होणार आहे. स्वागताध्यक्ष तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत या संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. पाचव्या सत्रात अभिनेत्री वंदना गुप्ते मनोगत सादर करणार आहेत. यावेळी साहित्यिक, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि कृषी पुरस्कारांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे.